Dhananjay Munde यांनी परभणी इथं आपलं वक्तव्य केलंय. त्यांनी शरद पवार यांच्याबाबत बोलताना शरद पवार यांनी काय विधान करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न असल्याचं म्हटलं. शरद पवार वेगवेगळ्या पद्धतीनं विधान करतायत, त्यांच्या विधानांचे परिणाम सोशल मीडियावर आपण पाहत आहोत. एक निश्चित आहे, त्यांनी चारशे पार मान्य केले. त्यांचा पुढचा आकडा जे शरद पवार बोलले आहेत ईश्वर करून ते पूर्ण व्हावेत असं म्हणत शरद पवार भाजप पाचशे पार असंही त्यांनी म्हटलेलं आहे. सलमान खान गोळीबार घटनेसंबंधित बोलताना ही घटना जेवढी आपल्याला माहिती आहे तेवढीच मलाही माहिती आहे, कारण मी सकाळपासून प्रचारावर निघालेलो आहे असं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. राज्यातील कायदा सुव्यवस्था सक्षमपणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांभाळत असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तपशीलपूर्ण घटना आल्याशिवाय अशा घटनांवर बोलणं योग्य नसल्याचं म्हणत या घटनेवर बोलणं त्यांनी टाळलेलं आहे. महादेव जानकर यांच्या प्रचारासंबंधित बोलताना आजवर माझा वेळ बीडमध्ये गेला, मात्र आता प्रचारासाठी सर्वदूर जात असल्याचं स्पष्ट त्यांनी केलं. पुढे बोलताना परभणीत जान जानकरांच्या प्रचारासाठी आज आलोय. मागच्या स- लोकसभेची मी प्रचार केला, मात्र यावेळी अभूतपूर्व प्रतिसाद सर्व स्तरातून मिळत असल्याचं कौतुकास्पद वक्तव्य कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परभणी इथं काढलेलं आहे.
पार असं सांगावं.
आता त्यांनी काय विधान करावं हा त्यांचा व्यक्तिगत मत आहे. आदरणीय पवार साहेब वेगवेगळ्या पद्धतीने विधान करत आहेत आणि त्या विधानाचे परिणाम आपणच सोशल मीडियावर पाहत आहे. त्यामुळे एक तर निश्चित आहे की चारशे पार हे त्यांनी मान्य केलंय आणि त्यांचा पुढचा आकडाही पवार साहेबांनी या ठिकाणी बोललेले आहेत, तर त्यांचा तो शब्द ईश्वर करो पूर्ण करो. या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं जी घटना झाली त्या घटना जशी आपल्याला माहिती आहे तेवढी सुद्धा मला माहित नाही, कारण मी सकाळी उठल्यापासून प्रचाराच्या नेमक्या कामात आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सलमान खानच्या घरासमोर गोळीबार होणं किंवा आणखीन कुठेही गोळीबार होणं हे स्वाभाविक कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून बरोबर नाही. पण कायदा सुव्यवस्था या राज्यातली सक्षमपणे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ पूर्ण सांभाळतायत. अशी एखादी कुठली घटना जी काही झाली आहे ती तपशील पूर्ण आल्याशिवाय बोलणं योग्य नाही. महायुतीचं एकूणच मी ज्या ज्या ठिकाणी गेलो, बराच काळ माझा बीडमध्ये गेला, इथून पुढच्या काळात आता सर्वदूर प्रचारासाठी बाहेर पडतोय. परभणीमध्ये माझे आज महायुतीचे उमेदवार माननीय माधवराव जानकर यांच्या निमित्तानं हा मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या अगोदर अनेक सभा मी पर परभणीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घेतल्या. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीतही मी वेगळ्या पद्धतीच्या सभा घेतल्या, पण जो जो अभूतपूर्व प्रतिसाद माधव जानकरांना या निवडणुकीमध्ये सर्व स्तरातून सर्व जाती धर्मातून या ठिकाणी पाहायला मिळतो आहे.